जब डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है. या देशावर समजून घ्या, या देशावर जेव्हा जेव्हा बहुजनाचं राज्य होतं तेव्हा तेव्हा या देशामध्ये सोन्याचा धूर निघायचा. काय निघायचा? कवीला राहवलं नाही. कवी म्हणतो की बहुजनाचं, सम्राट अशोकाचं राज्य, पार बृहदत्तापर्यंत राज्य, त्या काळामध्ये सगळे सुखी होते. सोन्याच्या काय चिमण्या असतात का? सोन्याचा कुठं धूर निघतो का? परंतु कवीने कल्पना केली, सम्राट अशोकापासून ते बृहदत्तापर्यंत अखेरचा राजा बहुजनाचा, त्याच्या काळामध्ये या देशामध्ये सोन्याचा धूर निघायचा. एवढी श्रीमंती होती, सगळे खुशी होतो, आनंदी आनंद होतो सगळे बहुजन. मग आमचा आता हा सत्यानाश झाला कसा? आमचा सत्यानाश व्हायला कारण झालं, बृहदत्त आमचा बहुजनाचा राजा पुष्पमित्र शुंगाच्या सेनापतीनं त्याचा मर्डर केला आणि तो मर्डर केल्याबरोबर त्यांनी त्यांचे कायदे लिहिले. आणि बहुजन लोक खूप हुशार असतात, बुद्धिमान असतात, मेहनती असतात, म्हणून पहिला शिक्षणाचा अधिकार काढून घेतला, धनसंचय करण्याचा अधिकार काढून घेतला, बाहेर फिरण्याचा अधिकार काढून घेतला, बहुजन नाही सगळ्या महिलांचे अधिकार काढून घेतले. मनुसंहिता लिहिली. आता आमच्या बापानं लिहिलेली संहिता म्हणजे भारतीय संहिता. त्या काळात मनुसंहिता होती आणि मनुचे कायदे होते. आणि इथल्या बहुजन असणाऱ्या, बहुजन म्हणजे काय? ही पेन आहे, ही पेन. मी भाषण करणार नाही, तुमचा कन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे. बहुजन म्हणजे काय आणि या मान्यवरांनी काय काम केलंय. आज बहुजन हे नाव, बहुजन हा दिन म्हणून आम्ही साजरा करतो मान्यवर काशीरामजीचा जन्मदिवस म्हणजे. हे 15% लोक ब्राह्मण, राजे आणि व्यापारी, 3% ब्राह्मण बांधव, 5% राजे, आईच्या पोटातून जन्मा की राजा व्हायचा. तिसरा टप्पा म्हणजे व्यापाराचा, 5% राजे, 7% व्यापारी, असे झाले 15%. 3%, 5%, 7% हे झाले 15%, हे झाले अल्पसंख्याक, अल्पजन. आणि हे झाले बहुजन.
आणि बृहदत्ताचा मर्डर केल्यानंतर पुष्पमित्र शुंगानं आपली 15% लोकांची सत्ता अशी कायम ठेवली, यांना पायाच्या खाली घेतलं. तेव्हापासून हे सगळे पायाच्या खाली होते. यांना शिक्षणाचा अधिकार नाही, धनसंचय करण्याचा अधिकार नाही, कुठलंही स्वातंत्र्य नाही, फक्त गुलामी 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 गुलामी. मग ही व्यवस्था नष्ट करण्याचं काम कोणी केलं? पुष्पमित्र शुंगानं तलवारीच्या जोरावर रक्त सांडून या ठिकाणी स्वतःची मनुसंहिता आणली, आम्हाला त्यांनी गुलाम केलं. आणि त्यानंतर या देशामध्ये महापुरुष जन्माला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रक्ताचा एकही थेंब न सांडता भारतीय संविधान लिहून या सगळ्याला समान केले. माझ्या मनात कोणी वर नाही कोणी खाली नाही, समान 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 केलंय. आणि दुर्दैव वेळ कमी आहे म्हणून शॉर्ट मध्ये बोलतो, 4-4 घंटे लागतात सांगायला. मेंदू बदल समान केलं. दुर्दैव आमचं बहुजनाचं या बाबासाहेबाला आयुष्य जास्त लाभलं नाही, नाहीतर बाबासाहेब जर काही 5 ते 10 वर्ष जगले असते तर मान्यवर काशीरामजी साहेबांना सर्वस्वाचा त्याग करून बाहेर पडावं लागलं नसतं. हे बी संसारी व्यक्ती माझ्यासारखे झाले असते. बाबासाहेब गेले, आम्हाला वाली कोणी राहिला नाही बांधवांनो. म्हणून या महापुरुषाला जन्म घ्यावा लागला आणि सगळ्या कुटुंबाचा त्याग करून बहुजन जे खालच्या लोकांमध्ये 6743 जाती आहेत, 6000 मांग, पुरोसर्मीचे महार, मुसलमान, कोळी, माळी, साळी, आगरी, SC ST OBC, मुसलमान, अल्पसंख्याक सगळे याच्यात फक्त 3. मग बहुजन नावाची जात निर्माण केली. मग आता बाप लायक बापानं काय काय केलं होतं माहित आहे का? लायक बापानं पहिली ही उतरंडीची व्यवस्था असं करण्यासाठी तुम्हाला पहिलं काम केलं, या देशाचं संविधान लिहिल्यानंतर बाबासाहेब म्हणाले, यापूर्वीचा राजा या राणीच्या पोटातून जन्मायचा, मी त्या राणीच्या पोटाचं ऑपरेशन केले म्हणले. या पुढचा राजा राणीच्या पोटातून न जन्मातो, मतदानाच्या पेटीतून जन्माल. म्हणून जा माझ्या बहुजन समाजाच्या बांधवांनो, आपल्या घराच्या दारावर लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात म्हणायची, शासनकर्ती जमात.
हे आहे आमच्या नायक बापाची कहाणी. आता कहाणीच म्हणू आपण.
सर्व पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आपापल्या राज्यात, जिल्ह्यात सभा घेत आहेत, पण बेन Mayawati सभा घेताना दिसत नाहीत, याबद्दल आपण काय बोलाल?
नाही, हे आपलं म्हणणं योग्य दिसून येत नाही. सभा वगैरे सगळीकडे चालू आहेत. दिवसरात्र बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते दिवसरात्र काम करीत आहेत. बहीणजी प्रॅक्टिकली येऊनच सभा घेणं असं काही हे नाही आहे. इथे ही पार्टी केडरबेस पार्टी आहे आणि दिवस रात्र कार्यकर्ते संपूर्ण देशामध्ये कार्यक्रम घेत आहेत. घरी घरी जाऊन प्रत्येकांना बहुजन समाजाची आयडिओलॉजी समजून सांगत आहेत. आज या ठिकाणी मान्यवर काशीरामजी साहेबांची 90वी जयंती या ठिकाणी ठाणे जिल्ह्याच्या वतीनं आमच्या बहुजन समाज पार्टीच्या शाखेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली आहे आणि या निमित्ताने आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम देशवासियांना आम्ही मान्यवर काशीरामजी साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही शुभेच्छा देऊ इच्छितो. आज खऱ्या अर्थाने बहुजन समाज पार्टी ही राष्ट्रीय स्तरावरची 3 नंबरची पार्टी आणि बहुजन समाजासाठी नंबर 1ची पार्टी आहे. आणि निश्चितच आज देशाची पंतप्रधान ही बहन कुमारी Mayawati जी ह्या 100% होणार आहेत. देश की मजबुरी आहे, बहन कुमारी Mayawati जी ह्या प्रधानमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला मताच्या पेटीतून इथला बहुजन समाज देशातला दाखवून देणार आहे. आज आपण पाहत आहोत भाजप असेल किंवा अन्य पार्टी असेल यांची रणनीती काय आहे. देशाचं संविधान संपवण्याचं कट कारस्थान यांच्याकडून चालू आहे. आपण पाहिलं असाल की 16,000 कोटी चा जो लाख कोटीचा जो भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे ते आपण पाहत असाल. कारण आमची पार्टी ही कधी कोणावर टीका टिप्पणी करत नसते. अहोरात्र बहुजन समाज पार्टी ही मताच्या पेटीतून आपला काम दाखवून देत असते. असं जे आपला जो आक्षेप आहे की बहन कुमारी Mayawati या सभा घेत नाहीत, तुम्ही निवडणूक सुरू झाल्यानंतर तुम्हाला कळेल की कशा पद्धतीच्या सभा होतील आणि मताच्या पेटीतून इथल्या प्रस्थापितांना जागा दाखवण्याचं काम बहुजन समाज पार्टीच्या वतीने अतिशय जोमानं सुरू आहे.
बीजेपीचे जे नेता आहेत आनंद कुमार हेगडेवार, हे म्हणतात की येणाऱ्या निवडणुकीत जर आम्ही 400च्या वर जर गेलो तर देशाचं संविधान बदलू, याबद्दल आपलं काय मत आहे?
पहा, काल्पनिक गोष्टी करायला कोणालाही जमतात, त्यामध्ये त्यांच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही. येणारा काळ आपल्याला दिसून येईल की देशाची प्रधानमंत्री ह्या बहीणजी आमच्या झाल्याशिवाय राहणार नाही.